1689 छत्रपती संभाजी महाराजांचं निधन झालं. शंभूराजांच्या मृत्यूनंतर मुघलांनी रायगडावर ताबा मिळवला. महाराणी येसुबाई, बाळ शाहूराजे यांच्यासह छत्रपतींचे कुटुंब मुघलांच्या कैदेत गेले. 1707 साली औरंगजेबाच्या मृत्यूनंतर शाहूराजांची मुघलांच्या कैदेतून सुटका झाली, परंतु येसुबाईंना मात्र मुघलांच्या कैदेतच राहावे लागले. शाहूराजे सुटून आल्यावर महाराणी ताराबाई आणि शाहूराजे यांच्यामध्ये स्वराज्याच्या गादीवरून प्रचंड वाद निर्माण झाले. या वादामुळेच शाहूराजे आणि ताराराणी यांच्यामध्ये खेड येथे लढाई झाली. या लढाईमध्ये ताराराणींचा पराभव झाला. या दरम्यान महाराणी येसुबाई मात्र तिथून फार दूर उत्तर